मी गौराचं पारंपरिक गाणं म्हणून दाखवते, ऐका. तुझ्या साकळ्या माझ्या साकळ्या बाई संगच घडविल्या. तुझ्या साकळ्या माझ्या साकळ्या बाई संगच घडविल्या, बाई संगच घडविल्या. माझ्या हाईत्या माझ्या हाईत्या तुझ्या कशाने मोडिल्या. माझ्या हाईत्या माझ्या हाईत्या तुझ्या कशाने मोडिल्या. माझ्या हाईत्या माझ्या हाईत्या तुझ्या कशाने मोडिल्या. गेले होते गेले होते शीतल बनाला, गेले होते गेले होते शीतल बनाला, ऐकत गणगौरीच्या भांडणाला, ऐकत गणगौरीच्या भांडणाला. हलवीत होते हलवीत होते रामकृष्णाचा पाळणा, हलवीत होते हलवीत होते रामकृष्णाचा पाळणा. तुझं पैंजण माझं पैंजण सांगाचा घडविल, तुझं पैंजण माझं पैंजण बाई संगाचा घडविल. माझं हायत माझं हायत तुझं कशाने मोडील. माझं हायत माझं हायत बाई तुझं कशाने मोडील. माझं हायत माझं हायत बाई तुझं कशाने मोडील. गेले होते गेले होते शीतल बनाला, गेले होते गेले होते शीतल बनाला. ऐकत गणगौरीच्या भांडणा, ऐकत गणगौरीच्या भांडणा. आणि हलवीत होते हलवीत होते रामकृष्णाचा पाळणा, हलवीत होते हलवीत होते रामकृष्णाचा पाळणा, हलवीत होते हलवीत होते रामकृष्णाचा पाळणा. तुझ्या मासोळ्या माझ्या मासोळ्या बाई संगच घडविल्या. तुझ्या मासोळ्या बाई माझ्या मासोळ्या संगच घडविल्या, बाई संगच घडविल्या. माझ्या हाईत्या माझ्या हाईत्या बाई तुझ्या कशाने मोडिल्या. माझ्या हाईत्या माझ्या हाईत्या बाई तुझ्या कशाने मोडिल्या, बाई तुझ्या कशाने मोडिल्या. गेले होते गेले होते शीतल बनाला, गेले होते गेले होते शीतल बनाला. ऐकत गौरीच्या भांडणा, ऐकत गणगौरीच्या भांडणा. हलवीत होते हलवीत होते रामकृष्णाचा पाळणा, हलवीत होते हलवीत होते रामकृष्णाचा पाळणा.
हलवित होते हलवित होते रामकृष्णाचा पाळणा. तुझ्या इरोद्या माझ्या इरोद्या बाई संगाच घडविल्या. तुझ्या इरोद्या माझ्या इरोद्या बाई संगाच घडविल्या. आणि माझ्या आई त्या माझ्या आई त्या बाई तुझ्या कशाने मोडिल्या, बाई तुझ्या कशाने मोडिल्या. गेली होती गेली होती शीतल बनाला, गेली होती गेली होती शीतल बनाला. ऐकत गज गौरीच्या भांडणा, ऐकत गज गौरीच्या भांडणा. हलवित होते हलवित होते श्री रामकृष्णाचा पाळणा. हलवित होते हलवित होते रामकृष्णाचा पाळणा. हलवत होते हलवित होते रामकृष्णाचा पाळणा. तुझ्या पाटल्या माझ्या पाटल्या बाई संगच घडविल्या. तुझ्या पाटल्या माझ्या पाटल्या बाई संगच घडविल्या. आणि माझ्या आई त्या माझ्या आई त्या तुझ्या कशाने मोडिल्या. माझ्या आई त्या माझ्या आई त्या तुझ्या कशाने मोडिल्या. गेली होते गेले होते शीतल बनाला, गेले होते गेले होते शीतल बनाला. ऐकत गज गौरीच्या भांडणा, ऐकत गज गौरीच्या भांडणा. हलवित होते हलवित होते रामकृष्णाचा पाळणा. हलवित होते हलवित होते रामकृष्णाचा पाळणा. आणि <clears throat> तुझी अंगठी माझी अंगठी बाई संगाचा घडविली. तुझी अंगठी बाई माझी अंगठी संगाचा घडविली, संगाचा घडविली. आणि माझी आई माझ्या आई तुझी कशाने मोडिली. माझी आई माझ्या आई तुझी कशाने मोडिली. गेले होते गेले होते शीतल बनाला, गेले होते गेले होते शीतल बनाला. आणि ऐकत गजगौरीच्या भांडणा, ऐकत गजगौरीच्या भांडणा. हलवित होते हलवित होते रामकृष्णाचा पाळणा. हलवित होते हलवित होते रामकृष्णाचा पाळणा. तुझ तुझ तुझ्या पुतळ्या माझ्या पुतळ्या बाई संगच घडविल्या. तुझ्या पुतळ्या माझ्या पुतळ्या बाई संगच घडविल्या.
तुझ्या पुतळ्या माझ्या पुतळ्या बाई संगाच घडविल्या. माझ्या हाय त्या माझ्या हाय त्या तुझ्या कशाने मोडिल्या. माझ्या हाय त्या माझ्या हाय त्या बाई तुझ्या कशाने मोडिल्या. गेले होते गेले होते शीतल बनाला, गेले होते गेले होते शीतल बनाला. ऐकत गज गौरीच्या भांडणा, ऐकत गज गौरीच्या भांडणा. हलवीत होते हलवीत होते रामकृष्णाचा पाळणा. हलवीत होते हलवीत होते रामकृष्णाचा पाळणा. तुझी बरमाळ माझी बरमाळ संगाच घडविली. तुझी बरमाळ माझी बोरमाळ संगाच घडविली. आणि माझी आई माझी आई तुझी कशाने मोडिली. माझी आई माझी आई तुझी कशाने मोडिली. गेले होते गेले होते शीतल बनाला, गेले होते गेले होते शीतल बनाला. ऐकत गज गौरीच्या भांडणा, ऐकत गज गौरीच्या भांडणा. हलवत होते हलवत होते रामकृष्णाचा पाळणा. हलवत होते हलवत होते रामकृष्णाचा पाळणा. तुझं मंगळसूत्र माझं मंगळसूत्र बाई संगाच घडविलं. तुझं मंगळसूत्र माझं मंगळसूत्र बाई संगाच घडविलं. तुझा माझा आईत माझा आईत तुझ्या कशाने मोडील. माझा आईत माझा आईत तुझं कशाने मोडील. गेले होते गेले होते शीतल बनाला, गेले होते गेले होते शीतल बनाला. आणि ऐकत होती गज गौरीच्या भांडणा, ऐकत ऐकत गज गौरीच्या भांडणा, ऐकत गज गौरीच्या भांडणा. ऐकत ऐकत होते ऐक गज गौरीच्या भांडणा, ऐकत गज गौरीच्या भांडणा. तुझा बिलवर माझा बिलवर. गेले होते गेले होते गेले होते गेले होते शीतल बनाला, गेले होते गेले होते शीतल बनाला. ऐकता गण गौरीच्या भांडणा, ऐकता गण गौरीच्या भांडणा. हलवत होते हलवत होते रामकृष्णाचा पाळणा. हलवत होते हलवत होते रामकृष्णाचा पाळणा. तुझं बिलवर माझं बिलवर संगच घडविल.
तुझं बिलवर माझं बिलवर संगच घडविल. आणि माझं हायत माझं हायत तुझं कशाने मोडील. माझं हायत माझं हायत तुझं कशाने मोडील. माझं हायत माझं हायत तुझं कशाने मोडील. गेले होते गेले होते शीतल बनाला, गेले होते गेले होते शीतल बनाला. ऐकत गज गौरीच्या भांडणा, ऐकत गज गौरीच्या भांडणा. हलवत होते हलवत होते श्रीराम रामकृष्णाचा पाळणा. हलवत होते हलवत होते श्री रामकृष्णाचा पाळणा. तुझा कंबरपटा माझा कंबरपटा संगच घडविला. तुझा कंबरपटा माझा कंबरपटा संगच घडविला. आणि माझा आयता माझा आयता माझा आयता तुझा कशाने मोडीला. माझा आयता माझा आयता तुझा कशाने मोडीला. गेले होते गेले होते शीतल बनाला, गेले होते गेले होते शीतल बनाला. आणि ऐकता गज गौरीच्या भांडणा, ऐकता गज गौरीच्या भांडणा. हलवत होते हलवत होते रामकृष्णाचा पाळणा. हलवत होते हलवत होते रामकृष्णाचा पाळणा. तुझी मोहनमाळ माझी मोहनमाळ संगच घडविली. तुझी मोहनमाळ माझी मोहनमाळ संगच घडविली. आणि माझी आई ती माझी आई ती तुझी कशाने मोडिली. माझी आई ती माझी आई ती तुझी कशाने मोडिली. गेले होते गेले होते शीतल बनाला, गेले होते गेले होते शीतल बनाला. आणि गज ऐकता गज गौरीच्या भांडणा, ऐकता गज गौरीच्या भांडणा. हलवीत होते हलवीत होते रामकृष्णाचा पाळणा. हलवीत होते हलवीत होते रामकृष्णाचा पाळणा. तुझा झोबा माझा झोबा संगच घडविल. तुझा झोबा माझा झोबा बाई संगाच घडविल. आणि माझा हायत माझा हायत तुझं कशाने मोडील. माझा हायत माझा हायत तुझं कशाने मोडील. माझा हायत माझा हायत तुझं कशाने मोडील.
गेले होते गेले होते शीतल वनाला, गेले होते गेले होते शीतल वनाला, ऐकता गज गौरीच्या भांडणा, ऐकता गज गौरीच्या भांडणा, ऐकता गज गौरीच्या भांडणा. हलवीत होते हलवीत होते बाळकृष्णाचा पाळणा, हलवीत होते हलवीत होते रामकृष्णाचा पाळणा, हलवीत होते हलवीत होते रामकृष्णाचा पाळणा. तुझ्या बुगड्या माझ्या बुगड्या बाई संगच घडविल्या, तुझ्या बुगड्या माझ्या बुगड्या बाई संगच घडविल्या. आणि माझ्या आईत्या माझ्या आईत्या तुझ्या कशाने मोडिल्या, माझ्या आईत्या माझ्या आईत्या तुझ्या कशाने मोडिल्या, माझ्या आईत्या माझ्या आईत्या तुझ्या कशाने मोडिल्या. गेली होती गेली होती शीतल बनाला, गेली होती गेली होती शीतल बनाला, ऐकता गज गौरीच्या भांडणा, ऐकता गज गौरीच्या भांडणा, ऐकता गज गौरीच्या भांडणा. हलवीत होते हलवीत होते रामकृष्णाचा पाळणा, हलवीत होते हलवीत होते रामकृष्णाचा पाळणा, हलवीत होते हलवीत होते रामकृष्णाचा पाळणा. आणि तुझ्या साकळ्या माझ्या साकळ्या बाई संगाच घडविल्या, तुझ्या साकळ्या माझ्या साकळ्या बाई संगाच घडविल्या. आणि माझ्या आईत्या माझ्या आईत्या तुझ्या कशाने मोडिल्या, माझ्या आईत्या माझ्या आईत्या बाई तुझ्या कशाने मोडिल्या, माझ्या आईत्या माझ्या आईत्या तुझ्या कशाने मोडिल्या. धन्यवाद. कसं वाटलं सांगा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.